सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिन दिनाच्या औचित्य साधून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासमवेत माजी महापौर महेश कोटे ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले व ट्रेड युनियन पदाधिकाऱ्यांसमेत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात बैठक आयोजित केली होती यावेळी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करून निवेदनपत्र सादर करण्यात आले सोमपमधील पंचवीस ते तीस वर्षापासून सहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णवपासून पासून बदली रोजंदारी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव माननीय आयुक्त यांनी अठरा मे दोन हजार तेवीस रोजी मान्य नगरविकास खाते विभागाकडे पुढील कार्यवाहीस पाठवलेला असून अद्याप त्यास चौदा महिने उलटून गेले असून नगरविकास खाते यांच्याकडून कसलाही कार्यवाही होताना दिसत नाही सोमप्पा सामान्य प्रशासन विभागाने नगरविकास खातेकडे पाठवलेल्या दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम राखण्याच्या का प्रस्तावामध्ये लक्ष घालून दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या माध्यमातून ज्या काही मागण्या समोर आणलेल्या होत्या त्यात प्रामुख्याने काही कर्मचाऱ्यांना अजून कायम केलेलं नाही आहे जवळजवळ त्यांना तीस तीस वर्ष झालं त्यांची सेवा झालेली आहे पण असे लोक अजूनही कायम झालेले नाहीत तर संदर्भात मला वाटतं प्रणितिताईनेसुद्धा मुख्यमंत्र्याकडं मिटिंग लावली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना करून करा म्हणून आदेशसुद्धा मला वाटतं शासनाच्या अधिकाऱ्यांना दिलेले होते पण शासन आणि महापालिका यांच्यामध्ये कुठंतरी थोडंसं दुरावा होतं आहे आणि त्याची चर्चा आता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजीसाहेबांबरोबर झाली त्यांनी पण मार्ग काढला आहे की निवेदन तुमचं व्यवस्थित द्या जी काही चर्चा झाली त्याप्रमाणे जर निवेदन दिलं तर तसं रिमाइंडर परत एकदा शासनाकडे पाठवायचं ठरलेलं आहे आणि हे जर रिमाइंडर गेलं तर तिथं पाठपुरावा करून ती कामं लवकरात लवकर करून घेण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि जे काही कामगारांचे प्रश्न आहेत आजपर्यंत आम्ही सत्तेवर असताना कायम सगळ्या सोडवलेल्या आहेत आपल्या सगळ्याला माहिती आहे की मी महापौर असताना त्यावेळी आयुक्तांना सांगितलं होतं की आम्ही टप्प्याटप्प्याने सगळ्या कामगारांना कायम करू म्हणून अफिडिवीट द्या आणि त्याप्रमाणे पंच्याण्णवच्या पूर्वी लागलेले सगळेच कामगार मला वाटतात कायम झालेले आहेत फक्त विषय आहे की पंच्याण्णव नंतर झालेल्या कामगारांचा विषय आणलेला आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर निकाली काढू असं मी सगळ्यांना मनात भेटून चर्चा केली त्या अनुषंगाने सहा चार पंच्याण्णवचे कर्मचारी यांची सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासाठी अण्णाने काही त्यांना काही संधी सांगितले आहे की त्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की एक खास बाब म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी जे सहाच्या पद्धत कर्मचाऱ्यांना खास म्हणून सेवेत कायम करा म्हटलेलं आहे त्या अनुषंगाने महेश अांनाने आज आफ्रिका जे प्रे, लाड समितीचे कर्मचारी आहेत न्यायालय औरंगाबाद कोर्टाने स्थगिती उठवलेली आहे त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी ध्वजारोहणा दिवशी आमच्या लाखबाई समितीच्या वारसदारांना एक पाच तरी नियुक्त्या त्यांना दिल्या पाहिजेत असं बोललेलं आहे आणि त्या आयुक्त च्या हस्ते ध्वजारोहणा दिवशी पत्र तयार करा म्हणून जे डी प्रमुखांना अण्णाने सांगितलेलं आहे त्या नियुक्त्या सोमपा मधील अधिकारी व इतर कार्यरत असणाऱ्या वाहन चालक यांना आठ तासाचे काम द्यावे असे निवेदन पत्र सादर करण्यात आले यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले कार्याध्यक्ष योहान कानेपागुल खजिनदार अरुण मेत्रे लक्ष्मण मोटे थोरात रामचंदन शिवे अलीम पठाण नीलम गायकवाड धनाजी लोंडे सुनील शिंदे रेहमान शेख संतोष गायकवाड अमोल शेवाळे ट्रेड युनियनचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते